वसई पूर्वेतील राजप्रभा औद्योगिक परिसरात अंगावर शहारे आणणारी घटना घडली असून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. धारदार शस्त्राने केलेल्या या हल्ल्यामुळे संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वसई पूर्वेतील गोराईपाडा मुकुंद नगर येथील राजप्रभा औद्योगिक परिसरात 24 ते 25 वर्षाच्या तरुणावर कोयत्याने हल्ला करण्यात आलाय. हल्लेखोराने तरुणाच्या चेहरा आणि खांद्यावर वारंवार घाव घातले. गंभीर जखमांमुळे तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच वालिव पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यासोबतच डीसीपी पोर्णिमा चौगुले शृंगी, एसीपी उमेश माने पाटील, फॉरेन्सिक पथक आणि गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. पोलिसांनी पुरावे संकलनाची प्रक्रिया सुरू केली आहे. सध्या मृत तरुणाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. हत्येमागील नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलीस सर्व बाजूंनी तपास करत असून आरोपीचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे. दरम्यान या खळबळजनक घटनेनंतर परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. भीतीच्या वातावरणात नागरिकांकडून सुरक्षेची मागणी होते. या प्रकरणात पुढील तपास वालिव पोलीस करत आहेत.
स्टेशनच्या हद्दीमध्ये सकाळी एक इन्फॉर्मेशन मिळाली की अशा अशा प्रकारे एक बॉडी मिळालेली आहे. 25 ते 35 वर्ष वयोगटातील व्यक्ती इसम आहे. शरीराच्या उजव्या साईडला 7-8 कोयत्याचे वार आहेत. तर बॉडीचे अजून आयडेंटिफिकेशन झालेलं नाही आहे, तपास सुरू आहे आणि यामध्ये आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल करत आहोत अज्ञात व्यक्तीविरुद्ध. लवकरच गुन्हा उघडकीस येईल.
मॅडम, हे एरिया कुठला आहे आणि कुठे मर्डर झाला आहे?
हा गौराईपाड्याचा एरिया आहे, वाळी पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये. आणि तुम्ही पाहताय पाठीमागं मेट्रोचं काम वगैरे सुरू आहे, आपलं रेल्वे बुलेट ट्रेनचं काम सुरू आहे. त्याच्यापासून हार्डली एक 100 मीटर अंतरावर हा स्पॉट आहे. आयसोलेट लोकेशन आहे.
मॅडम, मर्डर इकडेच झाला आहे का डंप केली आहे बॉडी? काय वाटतंय तुम्हाला प्राथमिक?
एकूणच ब्लिडिंग पाहता मर्डर इथेच केलं गेलेलं आहे असं स्पष्ट दिसून येत आहे.